अ, तुमचा एक नवीन अल्बम, व्हिडिओ अल्बम लॉन्च होतोय व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं. एक लवर बॉयच्या भूमिकेत तुम्ही आता त्या अल्बमच्या माध्यमातून येत आहे, काय सांगाल याविषयी?
नक्कीच आपण कॉलेजच्या जीवनापासून खऱ्या अर्थानं कवी मनाचे नेते म्हणून साताऱ्यामध्ये फेमस झालो. कवी मनाचे नेते होत असताना आपल्याला मराठी बिग बॉस मिळाला, हिंदी बिग बॉस आपण गाजवला आणि कुठेतरी समाजाच्या बांधिलकीनं समाजकारण राजकारण करत असताना माझ्यातील कवी, गीतकार, संगीतकार हा कुठेतरी लपत चालला होता. आणि आमचे मित्र पुण्यातला जो ग्रुप आहे, अण्णा मस्के असतील, आनंद असतील, महावीर चंदनशिवे असतील, अण्णा मस्के विशेष करून जो आहे आमचा मित्र आहे, छोटा भाऊ आहे आमचा, तो त्यानं हे दोन दिवसात ठरवलं की तुम्ही काहीतरी करा आणि माझ्यातला कलाकार जागृत झाला आणि त्या मुलांनी मला लव्हर बॉयची इमेज करून दिली आणि त्या अनुषंगानं हा व्हिडिओ तिच्या विना मला आता करमत नाही व्हॅलेंटाईन डे अनुषंगानं तुमच्यासमोर येतोय.
काय नेमकं ह्यामध्ये अ, ह्याचा संगीतकार, गीतकार हे कोण असणार आहे, जरा थोडी माहिती द्या ना आम्हाला.
गीतकार तर मीच आहे, मी चाल बनवली त्यामुळे संगीतकार येतो, त्याच्यानंतर मी गायक आहे आणि व्हिडिओ अल्बममध्ये आता तुम्ही पाहणारच आहात त्यामुळे त्याच्याबद्दल बोलू नको आपल्याला. त्याच्या दोन ओळी जर तुम्ही म्हणत असाल तर ऐकवतो. तिच्या विना मला आता करमत नाही, कुणीतरी सांगा मी करू तरी काय, मी तिच्यावर प्रेम करीतो तरी बोलायला हे मी भीतो.
अ, नक्कीच अ, ह्या व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं काय संदेश द्याल ह्या युवा पिढीला आता सध्याची जी?
युवा पिढीला संदेश असा आहे की तुम्ही एक चांगली भूमिका घ्या, सगळ्यांनी मुलांनी स्वतंत्र करून त्या ठिकाणी निर्व्यसनी व्हा, आपल्याला पाहिजे त्या गोष्टी, आपला इतिहास स्मरून काम करा, ते कुठलाही तुम्ही साजरा करा, पण आदर्शवत जर तुम्हाला राहायचं असेल तर आपल्या इथं सगळ्याच गोष्टींच्या पातळ्या घसरलेल्या आहेत. आज आपण पाहतो की राजकारणातले नेते ज्यांना आपण मतं दिली होती, कारण मी नेता असल्यामुळे ते बोलतोय मी, कुठेही उड्या मारतात, बेडूक उड्या मारतायत ते लोक, तर असे बेडूक उड्या आयुष्यात मारू नका, हत्तीसारखं सरळ चाला, अभिजित बिचुकलेंप्रमाणे तुम्हाला सगळं साध्य होतं.